मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट बॅजेटेड एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज आहे बांधव एकजुटी जम द्यायचं मोठा एक जुठी नो मारो नमस्कार मराठवाडा हैदराबाद जिल्हा मगटी थोडं थो थो। अनेक जणांना कदाचित माहीत नसेल तरुण आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करू बोलतोय कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारच्या त्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं <गलागा> <गलागा> <गला> माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालंय हे करत असताना जर हैदराबाद इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारनी विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो आज बंजारा समाजाला तेलंगणात एसटी आहे राजस्थानात एसटी आहे काळकुटे साहेब आम्ही सुद्धा एसटीच इति तिकड बंजारो बंजारो एक सगळा मला कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवाद मीच आहे मंत्री असतो तर या वर्षाला येता आलं नसतं आज मंत्री नाही म्हणून येत आलं पण नशीबवाद यासाठी आहे या, या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्या सारख्याशी म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करील पूर्वीचे एस टी आपण नव्यानं होणारे एस टी याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास घट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले पराश्र जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आलेल्या अर्ध्या लोकांना ओळखू शकतो एवढा आपला घरोबा का म्हणून आज मी एवढाच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहभेच आणि हे लड़ा अंतिम टप्पे ले जावाचा सदैव मतमार सोबत छो जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवाला जय वसन बलशेवर महाराज की वसंतराव नाईक की ध्यान देन सांगलो आज બેક બેગળે!